नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. तर आज आपण बघत आहोत abhang आणि आजचा abhang आहे संत ज्ञानेश्वरांचा आणि त्यांचा abhang मी सांगते आणि त्याचा अर्थ अर्थही सुद्धा तुम्हाला सांगते. पातोजेनी खेवासी आणिले, येणे आपण या समान, मज केले गमाय. पाहे पा नवल कैसे बितले, मन उन्मनी उन्मन ग्रासिले. पाही पा येणे रखुमा देवी वरा विठ्ठले, पाहे पा राहणे पंढरपुरी केले. याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्णाला अलंग आलिंगन देण्यासाठी जवळ केले व त्याला आदराने अलंग आलिंगन दिल्याबरोबर मला त्याने आपले करून टाकले. पहा काय चमत्कार झाला. उन्मन जो परमात्मा, त्या परमात्मा स्वरूपाशी माझ्या मनाचा ग्रास, ग्रास म्हणजे ग्रास करून ते उन्मन झाले. या रुक या रुक्मिणीच्या नवऱ्याने विठ्ठलाने आपल्या स्वरूपाशी ऐक्य ऐक केल्यामुळे माझे राहणे आपोआप पंढरपुरा झाले, असे mauli सांगतात. भगवान श्रीकृष्णाला जेव्हा आलिंगन दिले म्हणजे मिठी मारली श्रीकृष्णाला, तेव्हा काय चमत्कार झाला, एक चमत्कार झाला. तो म्हणजे जेव्हा त्याला त्यांनी मिठी मारली तेव्हा श्रीकृष्णानं त्यांना आपलंसं केलं आणि त्यामुळं त्यांना असं वाटतं की कायम मला पंढरपूरलाच राहायचं आहे असं त्यांना वाटतं. रुक्मिणीचा नवरा म्हणजेच विठ्ठल, विठ्ठलाने आपल्या स्वरूपाशी ऐक्य केल्यामुळे, आपल्या आपलं स्वरूप त्यांना दाखवल्यामुळं माऊलींना असं वाटतं की आपण आता पंढरपूरलाच राहायला पाहिजे असं माऊलींना वाटतं. परत परमात्मा स्वरूपाशी म्हणजे परमात्म्याचं जे रूप आहे उन्मन झालेलं, उन्मन म्हणजे आपण मन आपलं उन्मनित होतं असं म्हणतो, तसं उन्मन झालेलं मन त्यांचं जेव्हा पंढरपुरात राहतं, विठ्ठलाशी एकरूप होतं, तेव्हा माऊलींना वाटतं की आपण पंढरपुरातच राहायला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण जेव्हा श्रीकृष्णाला जेव्हा आलिंगन दिलं तेव्हा तेव्हा त्यांना असं वाटलं की श्रीकृष्णानं आपल्याला आपलंसं केलंय. आपल्या रुक्मिणीचा नवरा म्हणजे विठ्ठल ऐक्य केल्यामुळे, ऐक्य म्हणजे आपलं ऐकल्यामुळं त्यांचं राहणं पंढरपुरातच झालं असं mauli सांगतात. प्रत्येक वेळेस प्रत्येक अभंगातनं आपल्या संत संतांनी परमात्म्याशी आपण एकरूप व्हावं किंवा हरिनाम घ्यावा असंच अभंगात सांगितलेलं आहे. रखुमादेवीवरू असं जेव्हा अभंगात म्हटलं जातं तेव्हा रखुमादेवीवरू म्हणजेच रख रखुमाई म्हणजेच रुक्मिणी आणि त्याचा तिचा पती म्हणजेच विठ्ठल, तिचा नवरा असं अभंगात म्हटलं जातं. परमात्मा म्हणजेच देव, ईश्वर, भगवान, आणि त्यालाच अभंगात त्यांनी परमात्मा स्वरूप असं दिलं आहे. तर हाचा हा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि जर काही तुम्हाला अभंगातलं काही तुम्हाला हवं असेल किंवा कुठला अभंग तुम्हाला हवा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तर माझे सगळे अभंग आणि त्याचे अर्थ तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक दिवशी तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला अभंगाचा लाभ घेता येईल. आणि जर तुम आणि असेच अभंग प्रत्येक जणांना ऐकावे ऐकायला मिळावे म्हणून जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ माझे शेअर करा. अनेक जणांना पण प्रत्येकांनाच ह्याचा लाभ होऊ दे. तर आपण पुढच्या भागात सुद्धा आपण अभंग घेऊन भेटणार आहोत आणि पुढचा आणि दुसरं कोणत्याही आज ज्ञानेश्वरांचं सांगितलं, पुढच्या भागात तुकारामांचं सांगेन. तर असे तुकारामांचा अभंग मी सांगेन आणि त्याचे अर्थ सुद्धा सांगेन. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये आपण भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, श्रीराम रामकृष्ण हरी, श्रीकृष्ण श्रीकृष्ण. तुम्ही असे जप करत राहा.